म्हाडा ग्रामीण रुग्णालय हे उपजिल्हा रुग्णालय यामध्ये त्या ठिकाणी दर्जा देऊन ट्रान्सफर केलं तर म्हाडा आणि म्हाडा परिसरातल्या लोकांची रुग्णांची त्या ठिकाणी सोय होईल त्या ठिकाणी डायलिसिस युनिट एम आर आय सी टी स्कॅन लेप्रोस्कॉपी हे सगळ्या गोष्टी तिथं उपलब्ध झाल्या तर तिथल्या रुग्णांना सोलापूरला आणि बाहेर पुणे मुंबईला जाण्याची आवश्यकता पडणार नाही आणि त्याच्यासाठी असणारे तज्ज्ञ डॉक्टर उपलब्ध करून द्यावे अशी मी यानिमित्तानं विनंती करतो नर्सिंग असेल पॅरामेडिकल कॉलेज असेल अशा पद्धतीनं तिथं झाल्यास त्या ठिकाणी त्या भागाच्या आरोग्याच्या मोठ्या सुविधा उपलब्ध होतील आज माड्यामध्ये असणार ग्रामीण रुग्णालय तिथं डॉक्टर्सना राहण्यासाठी त्या ठिकाणी क्वार्टर्स एकदम निष्कुट दर्जाचे झाल्यात त्यामुळे डॉक्टरांना बाहेर राहावं लागतं आणि रात्री इमर्जन्सी आल्यानंतर डॉक्टर उपलब्ध होत नाहीत तर त्या ठिकाणी बांधकामासाठी त्या निधी उपलब्ध करून द्यावा टेंबुरनी येथे बांधकाम सुरू आहे पंधरा कोटी रुपये निधी मिळालाय परंतु आता त्याला फर्निचर आणि तिथे राहणाऱ्या स्टाफ क्वार्टर्स असल्याशिवाय तो हॉस्पिटल सुरू होणार नाही तर ते त्याच्यासाठी आपण निधी उपलब्ध करून द्यावा त्यामध्ये निधी उपलब्ध करत असताना सोलापूर व पुणे रोडवरती मोडलिम हे मोठं गाव आहे आणि नॅशनल हायवे असल्यामुळं अपघाताचं प्रमाण आहे त्यामुळं मोडलिम येथे ट्रामा सेंटर के केअर व्हावं ज्या माध्यमातून अपघात झालेल्या लोकांना लगेच तात्काळ उपचार होईल आणि त्या भागातल्या लोकांचा प्रश्न मिटेल करकम येथे माझ्या मतदारसंघातलं करकम हे मोठं गाव आहे तिथं डॉक्टरांना राहण्याची त्या ठिकाणी जागा नसल्यामुळं आणि सोय नाही तर त्याच्यासाठी देखील निधी उपलब्ध करून द्यावा पंढरपूर हा महत्वाकांक्षी त्या ठिकाणी एक हजार बेड व्हावे म्हणून जी आर निघाला आहे आणि तर जर एक हजार बेडचं हॉस्पिटल त्या ठिकाणी सुरू करावं त्याला जागेची उपलब्ध होत नसल्यामुळं त्याला निधी आणि जागा उपलब्ध होत नाही तर तात्काळ त्याला जागा उपलब्ध करून द्यावी कृषी विभागाची तिथे जागा आहे तर ती जागा किंवा पासष्ट एकराच्या बाजूची जागा उपलब्ध केल्यास त्या ठिकाणी भूसंपादन करून ते, ते लवकर चालू करावं आणि त्यालाच त्या ठिकाणी मेडिकल कॉलेज केलं शंभर बेड त्या ठिकाणी कॅन्सर हॉस्पिटल पण त्या डीपीआर मध्ये आहे ते जर झालं तर त्या सगळ्या जिल्ह्यातला बऱ्यापैकी त्या ठिकाणी लोड कमी होईल आणि त्यासाठी आपण करावं भोसे असेल देगाव असेल भंडीशेगाव असेल या ठिकाणी पी एस सी मंजूर झाल्यात त्याला निधी उपलब्ध करून द्यावा आज उमरे माझ्या मतदारसंघातलं एक मोठं गाव आहे पी एस सी बांधून ठेवली आहे खूप मोठा साडेचार कोटी रुपये खर्च केला आहे पण तिथं डॉक्टर आणि स्टाफ अवेलेबल नसल्यामुळं क्वार्टर्स आहेत परंतु तिथं उपलब्ध नसल्यामुळं त्या ठिकाणी उपचारासाठी लोकांचा त्रास होतोय तशीच मानेगावमध्ये देखील डॉक्टरांना राहणाऱ्या रा क्वार्टर्स पडल्यामुळं ते मानेगावची लोकं बाहेर राहतात आणि रात्री इमर्जन्सी आल्यानंतर अडचण येते आश्रमशाळा आत्यधी आत्ताच्या काळामध्ये साहेब आश्रमशाळा मा, मा पंढरपूर तालुक्यामध्ये आणवली आहे ते आश्रमशाळा बांधून ठेवली आहे सगळं बांधकाम झालंय पण त्याच्यावर त्या ठिकाणी हस्तांतर झालं नसल्यामुळं त्या ठिकाणी विद्यार्थ्यांची सोय होत नाही माझ्या मतदारसंघात असणाऱ्या बऱ्याच ठिकाणी साहेब पारधी समाज हा एस सी एस टीमध्ये येतो पारधी समाजासाठी एक विशेष असं त्या ठिकाणी आदिवासी महामंडळाकडून त्या ठिकाणी विभागाकडून काम व्हावं हो। कारण चोऱ्या त्यांचं जे आहे त्यांना त्या ठिकाणी पायावरती उभा केल्यास ती, के ती लोक देखील ह्या ह्याच्यापासून परावृत्त होतील आज वसतिग्रहाच्या बाबतीत अत्यंत अडचण असताना साहेब मागासवर्गीय विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती अजून त्या ठिकाणी मिळालेली नाही वस्ती आणि त्याचबरोबर साहेब ओबीसी सारथी असेल बार्टी असेल महाज्योती असेल ह्याला अपुरा निधी असल्यामुळं त्या ठिकाणी तिथली परिस्थिती अडचणीची आहे तर माझी आपणास या निमित्ताने विनंती आहे की या सर्व विषयावरती आम्हाला त्या ठिकाणी निधी उपलब्ध करून द्यावा आणि आम्हाला न्याय द्यावा ही धन्यवाद होंडाच्या बाईक ची स्मूथ राईड आता सवलतीच्या दरात उपलब्ध खरेदी करा आणि मिळवा दहा हजार शंभर रुपयांची सवलत अधिक माहितीसाठी आजच कायझन होंडा शुरूला ला भेट द्या कायझन होंडा हॉटेल कामत समोर ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक सोलापूर संपर्क पंच्याण्णव